केंद्रात भाजपची सत्ता आहे. खासदार विशाल पाटील यांनी भाजपला साथ दिली असती तर जिल्ह्याचे भले झाले असते, अशी मिश्किल टोला राज्याचे कामगार मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केले. किर्लोस्करवाडी येथे हुबळी दादर एक्सप्रेस थांबा कार्यक्रमात ते बोलत होते. हुबळी दादर एक्सप्रेस ही रेल्वे किर्लोस्करवाडी येथे थांबा देत नव्हती, त्यामुळे किर्लोस्करवाडी येथील नागरिकांची गैरसोय होत होती. या ठिकाणी हुबळी दादर एक्सप्रेस थांबा करण्यासाठी कित्येक वेळी निवेदन देण्यात आले होते, परंतु हा प्रश्न मार्गी लागत नव्हता. हुबळी दादर एक्सप्रेस थांबा करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले गेले. 25 वर्ष झाले थांबा करण्यासाठी नागरिकांनी प्रयत्न करत होते. अखेर त्या प्रयत्नांना यश आले आणि काल हुबळी दादर एक्सप्रेस रेल्वे गाडी ही किर्लोस्करवाडी येथे थांबा झाली. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे आणि सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी खासदार विशाल पाटील यांना खुली ऑफर दिली.
निश्चितच उर्वरित काय अजून करायचं असेल त्यासाठी आम्ही पाठपुरावा करू, त्याबद्दल चिंता नाही. मगाशी बोलता बोलता खासदार साहेब बोलून गेले, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला खासदार केलं, आम्हाला वाटलं तुम्ही भाजपमध्ये सपोर्ट कराल आणि ते जिल्ह्यासाठी चांगलं होतं, है ना, कारण शासन तिथं बीजेपीच आहे. जर जिल्ह्याचं भलं आपण साधायचं म्हणलं असतं तर निश्चितच आमचा विचार होता की तुम्ही असा विचार कराल आणि जिल्ह्याचं भलं कराल. पण आता ते कार्यक्षम आहेत, ते करतील, त्यामुळे मला काही शंका नाही आहे. पण करतील हे म्हणलं आणि त्यांनी ते करावं, ही सगळ्या जनतेची अपेक्षा आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून आज एवढ्या रात्री झालं तर 10 वाजता आले, आता गाडी येणार आहे, गाडीचं आपण स्वागत करणार आहात. त्याचबरोबर महालक्ष्मी येणार आहे, महालक्ष्मी आम्ही मुंबईत जाणार आहे.
यावेळी प्रसार माध्यमाशी बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले, किर्लोस्करवाडी येथे रेल्वे थांबा करण्यासाठी बरेच वर्ष झाली प्रयत्न झाले, पण मी खासदार झाल्यानंतर याला ग्रीन सिग्नल मिळाला. तसेच पुढील 5 वर्षात रेल्वेबाबत किंवा इतर काही नागरिकांची समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. यावेळी रेल्वेचे अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनवर कर्नाटकातील बेळगाव, लोंढा, धारवाड, हुबळी येथे जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा अशी मागणी किर्लोस्करवाडी परिसर व जिल्ह्यातील जनतेची गेल्या 15 वर्षापासून मागणी होती. मागणी पूर्ण झाल्याने प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे.
अचानक कार्यक्रम ठरला, मात्र काही खूप प्रश्न अजून सांगली जिल्ह्यात रेल्वे संदर्भात आहेत. मी सकाळीच इंदू दुबे मॅडम यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि लवकरच ते आपल्याला वेळ देत आहेत आणि जिल्हा अधिकारी कार्यालयावर तुम्ही जिल्हाधिकारी आपण सर्व त्यांना घेऊन एक बैठक लावून त्या लहान सहान प्रश्नांवर वाचा फोडणार आहे. प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे. वसगड्याचं जे रेल्वेचं क्रॉसिंग आहे ते आजच बंद करण्यात आलेलं आहे. जवळजवळ एक महिना त्या ठिकाणी काम चालू असताना ते क्रॉसिंग बंद झालं असल्यामुळे बऱ्यापैकी कदाचित अडचणी त्या ठिकाणी लोकांना होणार आहेत. चिंतामण नगरच्या पुलाचंही 4 महिन्यासाठी बंद करायचा निर्णय होऊन जवळजवळ आता वर्ष होत आलं तरी अजून तो काय पूल चालू झालेला नाही आणि त्यामुळे लोकांना स्वाभाविक आहे की थोडी भीती वाटते. त्यामुळे आज रेल्वे मंत्रालय हे केंद्राच्या अखत्यारीत असल्यामुळे नाही तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांनी भाऊ खासदार निवडून दिला असल्यामुळे त्यामुळे आमची ही जबाबदारी आहे आणि त्यामुळे लवकरच ह्या बाबतीत मी 6, 6:30, 7 पर्यंत पोहोचते, त्यामुळे सोयीची गाडी आहे.
कृपया लक्ष द्या. हुबळी वरून येणारी दादर ला जाणारी 17317 हुबळी दादर एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे.
त्यामुळे ह्या कार्यक्रमाच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि आता मी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अध्यक्ष ज्यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ होणार आहेत ते माननीय पालकमंत्री सुरेश भाऊ यांनी आपल्याला संबोधित करावं.
कृपया ध्यान दीजिए. हुबली आने वाली दादर को जाने वाली.